नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 22 सप्टेंबर. आज आपण 22, 23 आणि 24 सप्टेंबर या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर एक चक्राकार हवेची स्थिती बंगालच्या उपसागरावर सक्रिय आहे. याचं लवकरच कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होऊन हे असंच ओडिसा, तेलंगणा, महाराष्ट्राच्या दिशेने येणार आहे. त्याच्यामुळे पुढील 2 ते 3 दिवसानंतर, जवळजवळ आज 22 तारीख आहे, 25 तारखेनंतर राज्यात परत एकदा मान्सून सक्रिय होईल आणि परत एकदा पावसाची तीव्रता ही वाढण्याचा अंदाज आहे कोकण विभाग, मध्य महाराष्ट्र, मुंबई विभाग या भागातून. उर्वरित एक ट्रफ लाईन इकडे उत्तर महाराष्ट्रापासून दक्षिण महाराष्ट्रापर्यंत सक्रिय आहे. या ट्रफमुळे मागील 2 दिवसापासून इकडे सातारचे पूर्व भाग असतील, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर या भागातून मेघगर्जनेसह पाऊस थोड्या थोड्या क्षेत्रासाठी सक्रिय आहे. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून पाहायचं गेलं दुपारच्या 1 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये तर इकडे जळगाव असेल, त्याच्यानंतर बुलढाण्याचे उत्तर भाग, छत्रपती संभाजीनगरचे उत्तर आणि पश्चिम भाग, तसेच अहिल्यानगरचे उत्तर भाग, पुण्याचे पश्चिम भाग, तसेच रायगडचे उत्तर भाग, मुंबई, ठाणे, पालघर हा जो सर्व पट्टा आहे या भागातून तीव्र प्रकारचे ढग सध्या सक्रिय आहेत. काही भागात मध्यम स्वरूपाचा तर काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस या जिल्ह्यातून सध्या सक्रिय असेल. उर्वरित सातारा जिल्ह्यात ढगाळलेलं हवामान, रत्नागिरी जिल्ह्यात ढगाळलेलं, तसेच सांगली, कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा ढगाळलेलं हवामान आहे. विदर्भात अंशतः ढगाळलेलं हवामान आणि राहिलेले जे जिल्हे आहेत तिकडे बुलढाणा, अकोला, त्यानंतर वाशिम, बीड, याच्यानंतर इकडे नांदेड, लातूर या भागातून अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 22 सप्टेंबरचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर 22, 23 आणि 24 सप्टेंबरचा जिल्हा वाईज. आजचा तालुका वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर इकडे यावर, रावेर, त्यानंतर धरणगाव, जळगाव, भुसावळ, यानंतर जामनेर, पाचोरा, याच्यानंतर चाळीसगाव, चोपडा, त्यानंतर शिरपूर, सिंदखेड, धुळे, साक्री, त्यानंतर इकडे कन्नड, सिल्लोड, सोयगाव, फुलंब्री, खुलताबाद, वैजापूर, तसेच नंदगाव, येवला, मालेगाव, सटाणा, कळवण, नाशिक, दिंडोरी, सुरगणा, याच्यानंतर इकडे शहादे, त्यानंतर आकरानी, ताळोडे, तसेच नंदुरबार आणि नवापूर हे जे सर्व तालुके आहेत या भागातून आज काही भागात हलका मध्यम तर काही भागात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस आजसाठी सक्रिय राहील. त्यानंतर पालघर जिल्ह्यात इकडे मोखाडा, जहावर, त्याच्यानंतर डहाणू, विक्रमगड हलका मध्यम पाऊस आजसाठी सक्रिय राहील. मुंबई विभागात सुद्धा हलका मध्यम पावसाची शक्यता आजसाठी आहे. उर्वरित इकडे बारामती, दौंड, इंदापूर, श्रीगोंदा, त्यानंतर फलटणचा पूर्व भाग, खटाव, याच्यानंतर इकडे आटपाडी, विटा, त्यानंतर माढा, माळशिरस, करमाळा, पंढरपूर हे जे तालुके आहेत, बीडमध्ये गेवराई, शिरूर, आष्टी, यानंतर इकडे भोकरदन, त्याच्यानंतर इकडे बदनापूर, देऊळगाव राजा, त्याच्यानंतर इकडे सेनगाव, जिंतूर, जाफराबाद, मेहकर हे जे तालुके आहेत या भागातून आज मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील थोड्या थोड्या क्षेत्रासाठी. तसेच इकडे लातूर जिल्ह्यात, यवतमाळ जिल्ह्यात उमरखेड, किनवट, मुहूर, महागाव, पुसद, रिसोड, वाशिम हे जे तालुके आहेत, मालेगाव या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस राहील. तसेच इकडे सेलू, जिंतूर, याच्यानंतर इकडे परळी, अमदापूर, जळकोट हे जे तालुके आहेत या भागातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जना व थोड्याफार मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी 22 सप्टेंबरसाठी आहे. हा झाला आजचा तालुका वाईज. त्याच्यानंतर आजचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज सोलापूर, धाराशिव, लातूर, सांगली पूर्व भाग, सातारा पूर्व भाग, पुणे पूर्व भाग, अहिल्यानगरचे दक्षिण भाग व बीडचे राहिलेले भाग, पश्चिम भाग या भागातून मेघगर्जनेसह जोरदार पाऊस थोड्या थोड्या क्षेत्रासाठी. जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या भागातून सुद्धा तशीच परिस्थिती, मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज. पालघर जिल्ह्यात सुद्धा मेघगर्जनेसह हलका मध्यम जोरदार पाऊस होऊ शकतो. त्यानंतर अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूरचे राहिलेले भाग, बीड, अहिल्यानगरचे राहिलेले भाग, पुणेचे उत्तर भाग हा जो सर्व पट्टा आहे या भागातून मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो, पण या भागातून सार्वत्रिक नसेल. पुण्याचा मध्यवर्ती भाग, सातारा मध्यवर्ती, सांगली मध्यवर्ती हलका मध्यम होऊ शकतो. कोल्हापूरच्या मध्यवर्ती भागात सुद्धा हलका मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तसेच रायगड, ठाणे, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी 22 सप्टेंबरसाठी आहे. त्यानंतर उद्या नांदेड, परभणी, जालना, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिकचे पूर्व भाग, अहिल्यानगरचे पूर्व तसेच उत्तर भाग, बीड, धाराशिव हा जो सर्व पट्टा आहे या भागातून मेघगर्जनेसह दुपारनंतर जोरदार पावसाचा अंदाज राहील, सार्वत्रिक नसेल. पुण्याचे पूर्व भाग, सातारा पूर्व भाग, सांगली पूर्व भाग, सोलापूर, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेडचे राहिलेले भाग या भागातून सुद्धा मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या थोड्याफार क्षेत्रासाठी एका दुसऱ्या गावासाठी मेघगर्जना व थोडाफार पाऊस होऊ शकतो. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग विशेष पावसाचा अंदाज नाही, हलका मध्यम कुठेतरी होईल. नाशिक मध्यवर्ती पूर्व, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली मध्यवर्ती पश्चिम भाग या जिल्ह्यांच्या पश्चिम भागात हलका मध्यम कुठेतरी होऊ शकतो. एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर सुद्धा होऊ शकते मेघगर्जनेसह. त्याच्यानंतर 24 सप्टेंबर, 24 सप्टेंबरला इकडे धाराशिव, सांगली पूर्व भाग, सातारा पूर्व भाग, अहिल्यानगरचे पूर्व भाग, मध्यवर्ती भाग, नाशिक मध्य सॉरी पूर्व भाग या पट्ट्यातून मेघगर्जनेसह जोरदार पाऊस होईल, पण सार्वत्रिक नाही. आणि राहिलेले जे जिल्हे आहेत इकडे हिरव्या कलरमधले लातूर, नांदेड, वाशिम, अकोला, अमरावती, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड हे जे सर्व जिल्हे आहेत हिरव्या कलरमधील या भागातून स्थानिक ढग निर्माण झाले तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, सार्वत्रिक पाऊस नसेल. तसेच विदर्भात विशेष पावसाचा अंदाज नाहीये, स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या गावासाठी मेघगर्जना व थोडाफार पाऊस होऊ शकतो. राहिलेले जे जिल्हे आहेत पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात विशेष पावसाचा अंदाज 24 सप्टेंबरला नाही. तर हा झाला 22, 23 आणि 24 सप्टेंबरचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आज कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक पूर्व भाग, बीड या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. धुळे, नंदुरबार, नाशिकचे पश्चिम भाग, बुलढाणा, यानंतर परभणी, सोलापूर, धाराशिव, लातूर, सातारा पूर्व, पुणे पूर्व, सांगली पूर्व या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे, पण सार्वत्रिक नसेल. राहिलेले जे जवळजवळ सर्व जिल्हे आहेत गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, त्यानंतर अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, त्यानंतर कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच 22 सप्टेंबरसाठी जाहीर केलेला आहे. तर हा होता 22, 23 आणि 24 सप्टेंबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.